उपस्थित सर्व सोलापूर <clears throat> जिल्ह्यातील आणि सोलापूर शहरातील वेगवेगळ्या चॅनलच्या आणि वृत्तपत्रांचे रिपोर्टर्स बंधूंनो, गेल्या सोमवारी राज्य शासनानं आमचे नेते आदरणीय ajitpawar साहेब यांच्या शिफारी शिफारशीनुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सरकारनं माझी महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड केली आणि दोन तीन दिवसानंतरच मी सोलापूर शहरामध्ये आपल्याशी हितगुज साधावं, आपल्याशी चर्चा करावी म्हणून करता मुद्दाम या ठिकाणी आज उपस्थित झालो आहे. ही सहकारी परिषद म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि या राज्यातल्या सहकारी संस्था ह्यांच्यामधला हा दुवा आहे. शासनाचे परिपत्र, शासनाचे जी आर याच्यामध्ये काही सुधारणा करावं लागते का की जेणेकरून त्या संस्थेच्या सभासदांना अडचण निर्माण होती किंवा त्या संस्थेच्या हिताला बाधा पोचती, असे काही नकळत ह्या जी आरमध्ये आहे का, याचं सगळ्याची समीक्षा करायची आणि त्याचबरोबर आणखीन काय सुधारणा करता येईल की जेणेकरून ही सहकार सुलभ होईल, जेणेकरून ज्या अपेक्षेनं जुन्या मंडळींनी यशवंतराव चव्हाणापासून ते विखे पाटील असतील, धनंजय गाडगीळ असतील किंवा तत्सम कोण असतील, या मंडळींनी ज्या हेतूनं हा सहकार महाराष्ट्रामध्ये त्याचं रोपटं लावलं त्याच्यामध्ये अधिक काही सुधारणा करावं लागते का, अधिक काय त्याचा फायदा त्या लोकांना देण्यासाठी शासनानं काही वेगळ्या उपाययोजना कराव्या लागतील का, या सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन तेथील सहकारामध्ये काम करणारे काही तज्ज्ञ मंडळी असतात, काही अभ्यासू असतात, काही चिकित्सक असतात, यांच्याशी चर्चा करून त्याच्यातून काही मार्ग काढता येतो का काय त्याच्यातून. आज आपल्या इथं पहिल्यांदाच मी अध्यक्ष झालो आणि पुन्हा कदाचित आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागू शकते, पण आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यापुढची बैठक घ्यावी म्हणून करता बैठक घेतली. आपल्या जिल्ह्यातल्या असल्यामुळं चांगला प्रतिसाद मिळाला. बरेचशाच संस्थेचे, बँकेचे अधिकारी, कुठं पदाधिकारी हे तिथं उपस्थित होते. काही प्रश्न त्यांनी मांडले, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्याचा प्रोसिडिंग तयार होतं आणि मग तिथं जाऊन म्हणजे आमच्या ऑफिसला जाऊन त्याच्यात ती स्क्रुटिनी होऊन मग ते कशा प्रकारे ते प्रश्न, मग काय कमिशनर लेवलचे प्रश्न असतात, काय सेक्रेटरी लेवलचे प्रश्न असतात, काय मंत्र्याच्या लेवलचे प्रश्न असतात किंवा काही धोरण म्हणूनच त्याचा विचार करावा लागतो. त्या संदर्भामध्ये आम्ही तिथं मांडूया.
मला खरं तर आपली निवड झाली आहे. सरकार वैयक्तिक विरोधक मानले जाणारे उमेश पाटलांनी मधल्या काळात आपल्या निवडीनंतर काही आरोप केलेले होते. त्याच्यामध्ये त्यांचा पहिला असा आरोप होता की बाबा जो सहकारी कारखाना आहे तो खाजगी केलेला आहे आणि अशा व्यक्तीला हे पद देणं म्हणजे कुठेतरी संशयाची जा-, संशयाला जागा आहे. काय नक्की ह्या आरोपांकडे आपण कसं पाहताय?
नाही, मी आरोपाबद्दल काहीच बोलणार नाही, मी तो त्यांचा अधिकार आहे. मी वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत सहकारामध्ये काम करतो आहे आणि सहकारामध्ये खूप बारीक मोठी मी पदं भोगलेली आहेत. त्यामुळं मी आरोपाबद्दल कुणाबद्दल मी काय सांगणार नाही, परंतु हा कोऑपरेटिव्ह कारखाना हा पब्लिक लिमिटेड केला हे मी नाही केलेला. हा दहा हजार पाचशे त्रेपन्न सभासद आहेत, त्या सगळ्यांनी तो केलेला आहे. आणि तो तसा केला नाही तर जनरल सभेमध्ये त्या सभेला सरकारी, शासकीय, निमशासकीय अधिकारी उपस्थित असताना त्यांच्या वतीनं तो ठराव मंजूर करून त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा आमच्याकडं आहे. म्हणजे असं काही नाही की पंचवीस वीस वर्षापूर्वी केला आहे म्हणजे ते रेकॉर्ड नाही, त्याच्यातून तो केला आहे. आणि ते करण्याच्या पाठीमागचा उद्देश त्या सभासदांचे सगळे अधिकार आहेत, ते सभासदांचे ते इक्विटी मेंबर आहेत, प्रेफरन्सर वोटर नाहीत ते. आपल्या माहितीसाठी सांगन, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगन, कुणाला माहीत कुणाला कळावं म्हणून नाही आहे, तुमच्या माहितीसाठी की ते जे सभासद आहेत त्या सभासदांचे जसे तर तसे राईट आहेत. उलट आम्ही ही पब्लिक लिमिटेड केला कशासाठी, आता स्पर्धा आहे, मोठी स्पर्धा आहे पब्लिकली म्हणजे खाजगी कारखान्याची आणि कोऑपरेटिव्ह कारखान्याची. कोऑपरेटिव्ह कारखान्याला जर एखादे युनिट उभा करायचं म्हणलं तरी सगळे शासनाच्या सगळ्या लाल फीतीतून जायला त्याला दोन वर्ष लागतात. आणि पब्लिक लिमिटेड केलं म्हणजे त्यांना त्यांना काय नाही, त्यांच्या त्यांच्या बोर्डाची मंजुरी घ्यायची आणि ते युनिट उभा करायचं. मग दोन दोन वर्ष जर खाजगी कारखाने पुढं चालले तर कोऑपरेटिव्ह राहणार नाहीत जिवंत. आणि म्हणून करता आम्ही तो कोऑपरेटिव्ह केला. त्याच्यामुळं आमचा कोऑपरेटिव्ह कारखाना असल्या, पब्लिक लिमिटेड कारखाना असल्यामुळं आम्ही सभासदाची मुलीचं लग्न असलं तर त्याला दहा हजार रुपये देतो, त्याचा कोऑपरेटिव्ह देता येत नाही आहे. आम्ही दरवर्षी हिंदू लोकांना काशीला पाठवतो सभासदांना, पुन्हा मुस्लिम लोकांना त्या ह्याला पाठवतो, अजमेरला पाठवतो, आणि दलित लोकांना आम्ही ते गयाला गयाला पाठवतो. पुन्हा एखाद्याचं ऑपरेशन असलं हार्टचं वगैरे तर त्याला निधी देतो. ही कोऑपरेटिव्हमध्ये करता येत नाही, ही कोऑपरेटिव्हमध्ये बंधनं आहेत. म्हणजे अशा अदर ॲक्टिव्हिटीज आहेत की सभासदाच्या हिताच्या त्या देता याव्यात. सभासदाचं हित बघून ते आम्ही केलं असल्यामुळं आज तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डला जावा, जवळपास म्हणजे आकडा नक्की सांगता येणार नाही, परंतु ह्या गावाला सहली पाठवली आहेत, दवाखान्याला पैसे दिलेत, लग्नाला पैसे दिलेत, अशा वेगवेगळ्या सभासदांच्या सुखदुःखामध्ये मदत करण्याचं काम आम्ही केलं. हे पब्लिक लिमिटेड असल्यामुळं, कोऑपरेटिव्ह असता तर याला बंधन आले असते, त्याच्यासाठी केलेलं आहे ती. त्यामुळं आणि तो करून झाला आता दहा वर्ष दहा बारा वर्ष झालं. त्यामुळं तिथं एकाही सभासदाने त्याच्या बाबतीमध्ये कधीही आम्हाला विरोध दर्शवला नाही.
पण मालक, आपण म्हणताय एवढं काम केलंय आणि पंचवीसाव्या वर्षापासून तुम्ही सहकार.
मोहोळचं नाही नेलं, मोहोळचं कुठं नेलं आहे?
नाही, म्हणजे अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय जे मंजूर झालंय ते मोहोळला यावं अशी मागणी करत.
केलं, हां. नाही, मो मोहोळला यावं असं कसं असतंय? मोहोळा तहसील कार्यालय ना.
मग ते.
नाही नाही ते मालक असे म्हण त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की बाबा भौगोलिकदृष्ट्या ते नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी ते योग्य नाही असा दावा करत मोठं रान उठवलं गेलं. अगदी अजितदादा मोहोळ दौऱ्यावर असताना मोहोळ बंद ठेवा ठेवा ठेवलं गेलं.
आता त्याच्या
तर काय नक्की विरोध आहे आणि आपलं काय त्याच्यावरती आवाहन आहे सर्व मोहोळ बचाव संघर्ष समितीला?
नेमकं प्रकरण काय? नेमकं त्याचं प्रकरण काय असं?
आता नेमकं प्रकरण हे आता तुम्ही मंद्रुपला बघितलं असेल, अप्पर तहसील कार्यालय आहे. म्हणजेच कार्यालय आता तिथं मंद्रुप तालुक जिल्ह्यात तालुक्यातले म्हणजे दक्षिण सोलापूरमधले इथं आमचे सचिनभाई तर आहेतच. दक्षिणचा कार्यालय उचलून नेलेलं नाही आहे त्यांनी.
अप्पर आहे.
अप्पर तहसील कार्यालय म्हणजे त्याचा एक भाग असतो आणि तो भौगोलिकदृष्ट्या आताच कसं एक कोर्ट मॅटर आहे, हायकोर्टात काही लोकं गेलेत, त्यामुळे मी त्याच्यावर काय फारसं वाच्यता करणार नाही किंवा तुम्हीही फार त्याला प्रसिद्ध देऊ नका.
बरोबर.
म्हणजे माझं काय एखादं चुकीत गेलं तर ते कोर्टाच्या अवमान होईल असं कदाचित होईल, पण तुमच्या मला सांगतो हे कशासाठी केलं आम्ही, ह्यात माझा काय स्वार्थ आहे? मला काय त्यात का मी काय दलाल आहे का, मी तिथला काय आहे का काय आहे? हे केलं आहे की मोहोळ तालुक्यात एकतरी सगळ्यात मोठं गाव माझं आहे, पंच पंधरा हजार लोकसंख्येचं गाव आहे, तिथं नगरपंचायत आहे, तिथं दुय्यम निबंधक कार्यालय आहे, तिथं साखर कारखाना सोडून आणखीन काही सुगराची मोठी फॅक्टरी आमच्या तिथं, दूध प्रक्रिया करणारी मोठी फॅक्टरी आमच्या आमच्या गावामध्ये आहे. आमच्या गावामध्ये सिनियर कॉलेज सायन्स फॅकल्टी सहित आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आणि पूर्व आणि पश्चिम तालुक्याच्या पूर्व आणि पश्चिम भागाला ते जवळ पडतं, मोहोळपेक्षा जवळ. आता मोहोळ नरखेड ते मोहोळ ही तेरा किलोमीटर आहे, साडे तेरा किलोमीटर, आकडा मागं पुढं होईल. आणि अनगर आक दहा किलोमीटर आहे, दहा साडेदहा किलोमीटर आहे. पुन्हा शेटफळ, शेटफळ टू मोहोळ ही साधारणपणे सव्वीस सत्तावीस किलोमीटर आहे, अठ्ठावीस किलोमीटर आहे. आणि आमचं अनगर एकोणीस किलोमीटर आहे, म्हणजे प्रॉपर गाव धरलं तर. त्यामुळं त्या आमच्या मोहोळ आमच्या तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची कामं दोन तीन असतात मोठ्यानं. एकतर पंच्याऐंशीचं प्रकरण असतं. पंच्याऐंशीचं प्रकरण म्हणजे भावाभावाचं घरातल्या घरात जमिनीचं प्रॉपर्टीचं विभाजन करणं, ह्याला पंच्याऐंशी पंच्याऐंशी कलमाखाली ते विभाजन केलं जातं. तर त्याच्यासाठी आमच्याकडं आत्ता एकदा आमच्या आमदारनी एकदा आमच्या आमदारनी मिटिंग लावली होती.
बापू इथे बापू राहावा यासाठी अजितदादांनी ही तुम्हाला संधी दिली अशी एक चर्चा आहे.
नाही, नाही, असं काय नाही आहे. मी गेली पंचतीस वर्ष झालं अजितदादांच्या बरोबर म्हणजे राष्ट्रवादीबरोबर काम करतो आहे. त्याच्यामुळं त्यांनी माझी तीस वर्ष झालं मी सुशिक्षित बेकार असल्यामुळं कदाचित मला हे दिलं असेल, राजकीय सुशिक्षित बेकार असल्यामुळं.
सर, सहकारी संस्था आणि मार्केट कमिटींच्या निवडणुकांना तीस सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ होती.
हां,
ती मुदतवाढ संपली आणि एक ऑक्टोबरपासून निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे राज्य निवडणूक प्राधिकरणाचे आदेश आहेत आणि त्यातच आता विधानसभाची निवडणूक लागण्याची शक्यता आहे सर. या दोन्ही वेळात आपण काय शासनाला सजेस्ट करणार आहात का सर, किंवा अजून काय
नाही, आपण आम आमचा तो भाग नाही आहे.
नाही, सल्ला आपण देऊ शकतो ना सर?
नाही, सल्ला देऊ शकतो, पण आम्ही कोऑपरेटिव्ह सल्ला देऊ. परंतु मला वाटतं आहे की आता निवडणूक आयोगच त्या निवडणुका पुढे ढकलेल कोऑपरेटिव्हच्या.
सर, ते
कलेक्टरना बोलवून ते पंच्याऐंशी प्रकरणं तात्काळ निकालात काढा म्हणून सांगितलं होतं, तरीसुद्धा फारसं काय ते झालं नाही. आज आमच्या तिथं मोहोळमध्ये अडीचशेच्या आसपास प्रकरणं पेंडिंग आहेत, म्हणजे तालुक्यातील लोकांची, नंबर एक. नंबर दोन, जे रस्ते असतात, रस्त्याला रस्ता दोघांची भावाची भांडणं आहेत, अमुक आहे तमुक आहे, रस्त्याचे प्रकरण असतात, ते तिथं दोन दोन वर्षे निकाल लागत नाही. निकाल लागत नाही म्हणजे प्रशासनाला अनेक कामं असल्यामुळं, आणि तिथं मोठा तालुका, आमचा अडीच ब्लॉकचा तालुका आहे मोहोळ तालुका.
एवढं सगळं नागरिकांच्या सोयीसाठी असेल तर विरोध कशासाठी होतो?
तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, आता मी कसं काय सांगणार?
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना हुकुमशाही करायची आणि सगळी सूत्र आपल्या तालुक्याची सगळी सूत्र आपल्या ताब्यात ठेवायची आहेत, म्हणून ते अपर तहसील कार्यालय स्वतःकडे नेऊन घेतलं.
असं आहे की सूत्र कुणाच्या ताब्यात ठेवायची ही राजन पाटील किंवा तुम्ही ठरवू शकत नाही ना, ते मतदार ठरवतात. लोकशाहीमध्ये मतदारांचाच अधिकार आहे तो, त्यामुळे ते ठरवतील ना. उद्या चुकीचं का बरोबर ते ठरवायचा अधिकार त्यांना आहे, तुम्हाला मला नाही आहे. आणि आमच्या तालुक्यात विकास कामामध्ये कधीही आत्तापर्यंत अशा प्रकारचं राजकारण झालं नाही. आपल्या मॅथड सांगत, नरखेड गावामध्ये शहाजीराव पाटील ह्यांचे त्यांचं गाव ते, आणि जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे माझ्या वडिलापासून आमच्या ताब्यात आहे, तर त्या गावाला शाखा काढायची म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचा विरोध होता. मग आमच्या वडिलांनी तिथं शाखा काढायला लावली. आपला विरोध तात्विक शहाजीराव पाटलाशी आहे, त्या लोकांच्या सुविधा आपण कशाला, म्हणून मी जिल्हा बँक मी चेअरमन होतो, मला आपणहून काढायला लावली तिथं बँक. त्यामुळे अप्पर तहसील कार्यालयाचा आणि त्याचा काय, आता तुमच्या मध्ये सांगतो, तिथं दाखले द्यावं लागतात मुलांना. एक आमच्या तालुक्यातलं गाव आहे वडाची वाडी म्हणून, तिथल्या एका पोराला दाखला वेळेत मिळाला नाही म्हणून त्याचं मेडिकलचं ॲडमिशन मिळालं नाही त्याला. ही वस्तू तिथे दोन वर्षापूर्वीची, दीड वर्ष दोन वर्षापूर्वीची असेल. ह्या अशा सगळ्या गोष्टी माझ्याकडे आल्यामुळं आम्ही आपलं आमचे विखे पाटील साहेबांचे संबंध चांगले आहेत, अजितदादा आहेत आणि सरकार लोकाभिमुख काम करते म्हणून करता आम्ही प्रस्ताव दिला आणि ते मान्य केलं. हो, करतेच ना. <laughs>
तर ते म्हणजे अप्पर तहसील कार्यालय म्हणजे मोहोळमध्ये राहावं किंवा ह्याला कापतीला किंवा ह्याला पाटूरला जावं, ह्याच्या मागणीसाठी जे आहे मोहोळ कडकडीत बंद केलं जाते, ते नगर परिषदेसमोर आंदोलन केलं म्हणजे सांगता, परंतु
जसं तिथून ते पल दुसरीकडे जावं असं लोकांचं म्हणणं आहे.
दुसरीकडे जायचा प्रश्नच नाही ना. ते दुसरीकडे नाही, नवीन काढलंय तिथं, तिथले काय हिथला स्टाफ उचलला, हिथले माणसं काय नाही आहे. आणि त्याच्यात तिथं काय संपूर्ण तहसीलदारचे काम नसतं तिथं. निवडणूक प्रक्रिया, अन्नधान्य प्रक्रिया आणि संजय निराधार वगैरे आहे, हे तहसीलदारलाच राहतं, म्हणजे मोहोळ तहसीलमध्ये राहतं. मोहोळ तहसीलमधलं शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या निगडीत जी कामं आहेत ती तिथं गेली जातात आणि ती काही भागातली एक्केचाळीस गावातली असं आहे ते.
सर, मो मोहोळ विधानसभा मतदारसंघात जे आहे तुम्ही याच्या म्हणजे यशवंत मानेच पुढचे उमेदवार असतील राष्ट्रवादी Congress असं डिक्लेअर केलं असं म्हण म्हणतात विरोधी.
नाही नाही तुम्ही जर बात
तर तुम्ही अध्यक्ष जे आहेत ना ajitpawar आहेत, तर त्यांनी डिक्लेअर केलं नाही, ह्याच्या अगोदरच हे डिक्लेअर करणारे अध्यक्ष काय अध्यक्ष आहेत का असं तुमच्यावर आरोप होतो.
तुम्ही तुम्ही बातमी नीट वाचा, नीट ऐका. मी सांगितलं की आमचा उमेदवार हे असेल म्हणून, आम्ही काय राष्ट्रवादी Congress पक्षाचा म्हणलो नाही, आमचा उमेदवार हे असेल आणि आम्ही मग ह्या उमेदवाराची शिफारस करू त्यांच्याकडे, असा त्याचा अर्थ. मी सांगला का अजित पवारांचा आणि यांच्या परस्पर मी इथला उमेदवार जाहीर करतो असं नाही सांगितलं. आमच्या तालुक्याचा आमचा उमेदवार हे असेल.
आणि तालुक्यामधलं स्थानिक तुम्हाला उमेदवार मिळाला नाही का? इंदापूरचे म्हणजे यशवंत माने जे इंदापूरचे आहेत, स्थानिक उमेदवार तुम्हाला नाही का?
स्थानिक उमेदवार आमच्याकडं सुद्धा त्या तालामोलाचे आहेत, परंतु शेवटी रिझर्वेशनचा मतदारसंघ आहे. आता निवडणूक सोपी आहे का? आमचे लोक आहेत ते माझ्यासारखे फाटके आहेत, त्यामुळे निवडणूक सोपी नाही. म्हणून करता आम्ही तो चांगला उमेदवार आणला आहे. तीन हजार कोटी रुपये त्यांनी या वर्षात, या पाच वर्षात मोहोळ तालुक्याला दिलेत. मोहोळ शहरालाच जवळपास साडेपाचशे कोटी रुपये दिलेत त्यांनी, आणलेत. त्यामुळं चांगला आहे उमेदवार, चांगलं काम केले, पाच वर्षात खूप चांगलं काम केलं. आणि म्हणून तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सांगितले की पुढचा आपला हा उमेदवार असावा, तुम्ही डिक्लेअर करून टाका, उगीच कुणी पुन्हा भेटायला यायला नको, काय नको, असं झालेलं आहे ते. म्हणून आम्ही आपला डिक्लेअर केला.
ऐनवेळेस पक्षीय.
मतांचा लीड होता. ह्यावेळेस विधानसभेला मग तुमचा उमेदवार
आता बघू ना मतदार काय करतात ते. त्रेसष्ट हजाराचा कुणी केला मत लीड? मतदारांनी केला. आता पुन्हा आम्ही मतदारांच्या समोर जाणार आहोत. आम्ही आमचं काम पुढं आम्ही काय करणार ते दाखवणार आहोत. मतदार ठरवतील काय करायचं ते. त्यामुळे मतदार म्हणजे काय आमचा दा आमची काय जागीरदारी आहे का?
तर तुम्ही काय केलं लोकसभेला?
हां, आम्ही धर्म पाळला आघाडीचा.
तुम्ही काय केलं?
सर, आज बबनदादांनी जाहीर केले.
शेवटी लढाई तर करायचीच असते ना, आणि राजकीय जीवनामध्ये संघर्ष असतोच.
जेवढे तुम्ही मोठे व्हाल तेवढे तुम्हाला फार संघर्ष होतो. आता समजा मोदी साहेब आपण खूप मोठे आहेत म्हणतो, खूप संघर्ष असा असतोच. हां
परवा अकलूजला जाऊन तुम्ही शरद पवारांची पण भेट घेतला साहेब.
हां
अकलूजला जाऊन शरद पवारांची पण भेट घेतला.
भेट
निवड झाल्यानंतर तुम्ही पवार साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेला होता असं चर्चा आहे.
नाही, त्यांचा आशीर्वाद तर नक्कीच मी घेईन. त्यांचा एवढा मोठ्यांचा आशीर्वाद येणं हे आपल्या संस्कृतीचं उलटं माझं भाग्य आहे ना. पण मी आमच्या मोहिते पाटलांचे आणि आमचे तीन पिढ्याचे संबंध आहेत, तसे ते कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळं दादा एक दोनदा माझ्या घरी जेवायला आले ते, त्यांनी निमंत्रण दिलं की असा असा कार्यक्रम आहे, जेवायला या म्हणल्यावर मी गेलो जेवायला.
पवार साहेबांची पण भेट घेतली.
हां, पवार साहेबाचे लेट झाले, मला पुण्याला जायचं होतं, त्यामुळे मी इकडे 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 या, ते तिथं नका बसू, इकडे या.
पवार साहेबांची भेट.
कोण नाही, कोण नाही.
त्यामुळं ते
पवार साहेबांशी डायलॉग झाले तुमचे. पहिलं पवार साहेबांशी बोल बोलणं झालं.
नाही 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 काय झालं, ते दोन एकला येणार होते, पण ते आले तीनला. मला माझं पुण्यामध्ये माझं माझं वैयक्तिक कौटुंबिक काम होतं, त्याची मीटिंग होती दुपारी, त्याच्यासाठी मग मी निघून गेलो, नाही भेट झाली.
प्रत्यक्ष भेट झाली नाही.
घटक असण्याची शक्यता आहे, शक्यता होतं.
बघ,
तर ही निवडणूक कशी वाटते तुम्हाला चोवीसची? कारण आजपर्यंत साहेबांसोबत आपण होतो, दादा एकत्र होते सगळे.
आम्ही आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करू की तसा योग येऊ नये म्हणून. सिद्धेश्वराला साकडं घालेली आहे.
म्हणजे अजून पण आशा आहे तुम्हाला, अजून पण आशा आहे तुम्हाला.
हो, काय सांगता येते बघा, सिनेमातली चित्र, नाटकातली पात्र आणि राजकारणातले मित्र कधी कोण असं सांगता येत नसतं.
पात्र, मित्र, चित्र.
परवा तुम्ही
पात्र, मित्र आणि चित्र.
साहेब तुम्ही अकलूज.
मग कसं असतं मग पात्र, आता ती तो मी नव्हेत मध्ये किती पात्र केली त्यांनी.
हो, हो, हो.
हा, सिनेमातले चित्र का खरे असतात का? राजकारणातलं काय असतं?
पण मालक, अ, शरद पवारां म्हणजे त्यांच्या.